नमस्कार मंडळी, तर अळूवडी ही बऱ्याच जणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असतात, पण आज आपण मराठवाड्यामध्ये पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी पाण्यातील अळूवडीचा मस्त असा एक चटकदार चमचमीत पदार्थ बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी 4 ते 5 आळूची पानं घेतलेली आहेत. पानं घेताना मी अशी छोटी छोटी बघूनच घेतली आहेत, हे बघा. त्यानंतर ही पानं मी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतली आहेत. तर सर्वात अगोदर आपण याच्या शिरा काढून घेऊया. तर हे पान छोटं आहे, कोवळं आहे, त्यामुळे याला चाकूने शिरा काढायच्या नाहीये. तर यावरती आपल्याला लाटणं फिरवून घ्यायचंय. तर हे बघा, पान मी असं पोलपाटावर ठेवून घेतलंय. आता यावर आपण लाटणं फिरवून घेऊया. अगदी हलक्या हाताने लाटणं फिरवून घ्यायचंय. हे बघा, अशाच पद्धतीने आपण आता सगळ्या पानांवरच्या शिरा मोडून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या पानांवरच्या शिरा मोडून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ही पानं थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घालायचंय. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला यामध्ये लसूण घातलेला हिरव्या मिरचीचा ठेचा यात घालायचा आहे. त्यानंतर पाव चमचा लाल तिखट घालायचंय, पाव चमचा हळद, अर्धा चमचा तीळ, अर्धा चमचा जिरे घालायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे गूळ घातलेलं चिंचेचं पाणी यात घालायचंय. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचंय. आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचंय. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचंय. छान मिक्स करून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे बेसन पिठाचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला बेसन पिठाचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आपलं हे वडीचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता वडी बनवायला घेऊया. त्यासाठी इथं मी एक आळूचं पान पोलपाटावर ठेवून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला मिश्रण लावून घ्यायचं आहे. तर मिश्रण आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय पाण्याला मस्त असं मिश्रण लावून झालेलं आहे. आपण आता याची गुंडाळी करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याची गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण याची गुंडाळी करून घेतलेली आहे. आता यावर देखील आपल्याला बेसन पिठाचं मिश्रण लावून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही गुंडाळी बनवून तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या बनवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या आळूच्या पानांच्या सगळ्या गुंडाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. थोड्या वेळासाठी आपण ह्या बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर या फोडणीमध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर या पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आपण आता गॅसची फ्लेम लो करूया आणि यामध्ये गुंडाळ्या सोडून घेऊया. तर आपल्या गुंडाळ्या उकळीच्या पाण्यात सोडून झाल्या की याला आपण 3 ते 4 मिनिटं छान अशा शिजवून घेऊया. 2 मिनिटं झालेली आहेत. मी गुंडाळ्या पलटी करून घेतेय, म्हणजे आपल्या ह्या गुंडाळ्या सगळ्या बाजूने छान अशा शिजतील. आपल्या ह्या गुंडाळ्या पलटी करून झाल्या की आणखीन 2 मिनिटं याला आपण शिजवून घेऊया. तर इथे 2 मिनिटे झालेली आहेत आणि आपल्या ह्या गुंडाळ्या मस्त अशा शिजलेल्या आहेत. याला फार वेळ लागत नाही, कारण आपण यामध्ये एक एकच पान घातलं होतं, त्यामुळे पटकन शिजतं. या गुंडाळ्या छान अशा शिजून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया.
आपल्या ह्या गुंडाळ्या काढून झाल्या की याला थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवायच्या आहेत. आता हे गुंडाळ्या शिजलेलं पाणी आपल्याला फेकायचं नाहीये, याचा वापर आपल्याला पुढे रेसिपीमध्ये करायचा आहे. त्यानंतर गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर यावर आपल्याला अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. त्यानंतर हा कांदा आपल्याला छान असा सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा कांदा मस्त असा भाजून झालेला आहे. याला आपण थोडंसं बाजूला करूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. आता हे खोबरं देखील आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं खोबरं देखील छान असं भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं कांदा आणि खोबरं छान असं थंड झालं की आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्यात. त्यानंतर 1 इंच आलं घालायचं आहे. त्यानंतर मूठभर कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे आणि मिक्सरवरती याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे वाटण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं बारीक मी वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता हा कांदा आपल्याला छान असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता हा देखील आपल्याला छान असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपला छान मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचं आहे. आता हे वाटण आपण टोमॅटो आणि कांद्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया.
त्यानंतर यामध्ये आपल्याला घरी बनवलेला 1 चमचा काळा मसाला घालायचा आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे सगळे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे मसाले छान असे तेल सुटेपर्यंत परतून झालेले आहेत. हे बघा, आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. म्हणजे तुम्हाला रस्सा किती घट्ट किंवा पातळ हवा त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी 2 ग्लास पाणी यामध्ये घालतीये. तर सुरुवातीला मी यामध्ये गुंडाळ्या शिजलेलं पाणी घालतीये. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं मीठ छान असं मिक्स करून झालं की या रश्श्याला मस्त अशी एक उकळी आणायची आहे. तर इकडे आपल्या गुंडाळ्या देखील छान अशा थंड झालेल्या आहेत. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या गुंडाळ्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या उकळीच्या रश्श्यामध्ये सोडून घेऊया. तर इथे आपल्या रश्श्याला देखील छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गुंडाळ्या सोडायच्या. वड्या आपल्या रश्श्यामध्ये सोडून झाल्या की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या वड्या 2 ते 3 मिनिटं छान अशा शिजवून घ्यायच्या. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या ह्या वड्या मस्त अशा शिजलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपली मराठवाड्यामध्ये बनवली जाणारी पारंपरिक पद्धतीची अळूच्या वडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.